नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये शारदा स्पिरिच्युअल जर्नी. तर आज मी तुमच्यासाठी एक छानशी रिडिंग घेऊन आले बरं का, जी स्वामींची आहे आणि खूप असा इंट्युटिव्हली मेसेज आला माझ्यासाठी की येणारे 48 तास, येणाऱ्या 48 तासांसाठी स्वामी तुमच्यासाठी काहीतरी संदेश देत आहेत. खूप महत्त्वाचा मेसेज आहे आणि जो काही मेसेज येईल तो तुमच्यासाठी आहे, ती तुमचीच एनर्जी असते. मी फक्त माध्यम आहे, तुमच्यापर्यंत जो संदेश आलेला आहे, जो मेसेज आलेला आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवणं. तुमच्या एनर्जीशी जो मॅच होईल, कनेक्ट होईल तो तुम्ही घ्या, जो होणार नाहीये तो तुम्ही सोडून द्या, पण तुमच्यासाठी हा संदेश आहे म्हणून हा मेसेज तुमच्यासाठी पोहोचवला जातोय. बघूया काय तुम्हाला स्वामी सांगतायत आणि कोणता मेसेज त्यांच्या भक्तांपर्यंत त्यांना पोहोचवायचा आहे, तर बघूया. येणाऱ्या 48 तासांसाठी तुम्हाला स्वामी संदेश देतात की थोडंसं तुम्हाला तुमच्या एनर्जीला बॅलन्स करून ठेवायचा आहे. तुमची एनर्जी जी आहे ती खूप हाय म्हणजे पॉवरफुल आहे, ऊर्जा तुमची खूप अशी हे होते, ब्राईट होते. तर तुम्ही थोडंसं तुमचा औरा, तुमचा जो औरा आहे तो थोडासा प्रोटेक्ट करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. आणि तुम्हाला येणाऱ्या 48 तासात स्वामी सांगते की तुम्हाला स्वतःला थोडा वेळ द्यायचा आहे. तुम्ही स्वतःला वेळ देत नाहीये, मग तुम्ही कुठल्याही शांत ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला स्वतःला वेळ देण्यासाठी तुम्ही फिरायला जा किंवा शांत ठिकाणी तुम्हाला जाण्यासाठी सांगितलं जात आहे. तुम्ही लॉंग ड्राईव्हला तुम्ही जाऊ शकता किंवा निसर्गामध्ये कुठेही, पण शांत ठिकाणी स्वतःला थोडासा वेळ देण्यासाठी इथं तुम्हाला मेसेज दिला जातो की तुम्हाला स्वतःला वेळ द्यायचा आहे, एकांतामध्ये राहायचं आहे, चंद्रप्रकाशाच्या एनर्जीमध्ये तुम्हाला राहायचं आहे. येणाऱ्या 48 तासात हा मेसेज तुम्हाला दिला जातो की संध्याकाळ जी आहे ती तुम्हाला स्वतःबरोबर स्पेंड करायची आहे, स्वतःबरोबर घालवायची आहे. त्यामध्ये तुम्ही खूप ग्रुप बरोबर गेलाय, खूप लोकांबरोबर गेलाय आणि काही अशा गोष्टी आहेत तर त्यासाठी नाही आहे, तर तुम्हाला एकट्यासाठी हा वेळ आहे. तर येणाऱ्या 48 तासासाठी स्वामी तुम्हाला सांगतायत की थोडा जो वेळ आहे, संध्याकाळचा जो वेळ आहे तो तुम्हाला एकांतात आणि स्वतःबरोबर तुम्हाला कनेक्ट करायचा आहे. चंद्रप्रकाशामध्ये तुम्ही वॉकिंग सुद्धा करू शकता, त्यामध्ये तुम्हाला खूप सारे इंट्युशन्स येतील, मेसेजेस येतील. तुम्ही एकांतात राहिल्यामुळे तुम्हाला जे काही मेसेज येत आहेत ते तुम्ही कनेक्ट करू शकता, घेऊ शकता. हा मेसेज सुद्धा तुम्हाला इथं दिला जातोय. तर हा मेसेज आहे स्वामींचा पहिलाच मेसेज असा आहे की तुम्ही एकांतात हे करायचं आणि प्रवासाचा सुद्धा आहे. येणाऱ्या 48 तासात जर तुम्ही त्या प्रवासाचं तुमचं नियोजन असेल नसेल किंवा अचानकपणे तुम्हाला प्रवासाचं सुद्धा काहीतरी नियोजन तुम्हाला करावं लागेल, तुम्ही करू शकता असा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. तुम्ही तर प्रवास आहे तुमच्यासाठी आणि जर काही नियोजन तुमचं असं अगोदर काय असं नियोजन झालेलं असेल की तुम्ही प्रवासाला जाणार आहात तरी तर ते सुद्धा होते ना, अचानकपणे सुद्धा होते की येणाऱ्या 48 तासात तुमचा प्रवास घडतोय, मग कामानिमित्त असेल किंवा काही असे रिच्युअल्स असतील, फंक्शन असतील किंवा तुमच्या कार्याबद्दल असेल, काही नवीन ऑपॉर्च्युनिटी आहे त्याच्यासाठी आहे. तर तुम्हाला इथं प्रवास होतोय येणाऱ्या 48 तासांमध्ये. हा सुद्धा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय की येणाऱ्या 48 तासात स्वामी तुमच्यासाठी संदेश देतात की ऑपॉर्च्युनिटी येत आहे तुमच्याकडे. येणाऱ्या 48 तासात अशा काही ऑपॉर्च्युनिटीज आहेत ज्या तुमच्या करिअरला ग्रोथ करणाऱ्या आहेत. तुमच्या करिअरमध्ये तुमचं जे करिअरचं म्हणजे तुम्ही ऑफिशियल जे काही तुम्ही हे करत असाल किंवा बिझनेसमध्ये सुद्धा असेल, तुमच्या नवीन नवीन क्रिएटिव्हिटी तुमच्यातल्या वाढत आहेत. येणाऱ्या 48 तासामध्ये तुम्ही क्रिएटिव्हिटीशी, तुमच्या कलांशी तुम्ही कनेक्ट होत आहे आणि त्यामुळं तुमच्याकडे ऑपॉर्च्युनिटी येत आहे. कला आणि गुण आपल्यामधल्या कलेशी कनेक्ट झालं की येणाऱ्या ऑपॉर्च्युनिटीज आम्ही हे करू शकतो ह्याच्याशी कनेक्ट व्यक्ती होतो किंवा सोल होते. तसा तुम्हाला इथं मेसेज दिला जातो की तुम्ही त्या कलेशी तुम्ही कनेक्ट होताय, तुमच्यातल्या क्रिएटिव्हिटीशी कनेक्ट होताय, त्यामुळं ऑपॉर्च्युनिटी आलेल्या ऑपॉर्च्युनिटी सुद्धा तुम्ही इथं स्वीकारताय. हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. तर येणाऱ्या ज्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत ह्या सुद्धा तुम्ही स्वीकारताय. तर तुम्हाला हिलिंग चान्स आहेत बघा. तुम्हाला हे येणारे 48 तास म्हणजे तुम्हाला तुमचे मित्रमैत्रिणी असतील किंवा इतर असे काही सोर्स आहेत ज्या तुम्हाला ज्यांच्यामध्ये तुम्ही बसल्यानंतर, ज्यांच्यामध्ये तुम्ही असल्यानंतर तुम्हाला सिक्युअर वाटतं, सुरक्षित वाटतं, तुम्हाला बरं वाटतं आणि तुम्ही त्यांच्याशी बोलल्यावर तुम्हाला हील झाल्यासारखं वाटतं, हिलिंग मिळतं तुम्हाला, तुमचं मन आनंदित होतं, मन शांत होतं, समाधान वाटतं. अशा लोकांबरोबर तुम्ही स्पेंड करणार आहात, अशा लोकांबरोबर तुमचा वेळ घालवणार आहात, कारण हिलिंग आहे इथं आणि तुम्हाला हिलिंग मिळते. मग तुमचे मेसेजेस असू देत किंवा तुम्ही एखादा podcast बघत असाल, एखादी रिडिंग तुम्ही टॅरो रिडिंग ऐकत असाल तर त्यामधून मिळणारे मेसेजेस असतील, पण त्यामध्ये तुम्ही गेला की तुम्हाला मंत्रमुग्ध झाल्यासारखं होतं, छान वाटतं, शांत वाटतं, समाधान वाटतं. तो तेवढासा वेळ असेल, मग तो अर्धा तास असेल, 15 मिनिटं असेल, तासभर असेल, पण तो वेळ कसा गेला हे तुम्हाला कळत नाही. तुमचा विचार करण्याचा जो तुम्ही काही अशा विचारांमध्ये असाल की ज्या विचारांमध्ये तुम्हाला नको असतं तो विचार कटवून तुम्ही नवीन वेगळ्या विचारांमध्ये तुम्ही जाता, तर तुम्हाला हे हिलिंग चान्स तुमच्यासाठी आहे. आणि हे हिलिंग आहे तुम्हाला 48 येणाऱ्या 48 तासामध्ये तुम्हाला तुमचं मन, बुद्धी, आत्मा अलाइन करण्यासाठी जे हिलिंग गरजेचं आहे ते तुम्हाला इथं येणाऱ्या 48 तासांमध्ये दिलं जाते. ते हिलिंग तुम्हाला इथं मिळतंय. तर हा मेसेज आहे तुमच्यासाठी. ऍक्शन घ्यायची आहे तुम्हाला येणाऱ्या 48 तासांमध्ये तुम्हाला ऍक्शन घ्यायचे आहे. जर तुम्ही एखादं कार्य करायचं आहे, एखादी अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे येते, काय काम करायचं तुम्ही ठरवलंय, तर तुम्हाला तिथं ऍक्शन घ्यायची आहे. तुम्हाला विचार करत थांबायचं नाहीये की मी करू का नको, काय करू, कसं होईल, कसं नाहीये. तुम्ही एखादी गोष्ट ठरवलेली आहे किंवा ती संधी या 2 दिवसात त्या गोष्टीबद्दल तुम्हाला खूप म्हणजे 48 तासांमध्ये तुम्हाला खूप हे वाटेल, आकर्षित तुम्ही त्याकडे व्हाल आणि तुम्हाला ते करावंसं वाटेल. तर तुम्हाला ते स्वीकारायचं आहे, तुम्हाला ॲक्शन घ्यायची आहे. तर तुम्हाला असा मेसेज दिला जातोय, कारण खूप मोठा मेसेज आहे. ॲक्शन घ्या, काम करण्याचा विचार करत बसण्यापेक्षा ॲक्शन घेऊन ते केलेलं खूप मोठं आहे असं तुम्हाला सांगितलं जाते. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण सबस्क्रायबरची एनर्जी आपल्या चॅनलला असते. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि येणारे 48 तास आहेत चमत्कार. बघा, तुमच्या आयुष्याच्या ज्या घटना, असे काही संकेत आहेत, अशा काही गोष्टी आहेत ज्या घडताना काही थांबत होत्या, तर असं काही आहे ज्याच्यावर तुमचा विश्वासच नव्हता की असं काहीतरी घडेल, तर ते घडणार आहे तुमच्या आयुष्यात. म्हणजे चमत्कार जे आहे, ज्या म्हणजे पॉसिबल नव्हतं, इम्पॉसिबल वाटत होतं तुम्हाला की नाही हे होऊ नाही शकत किंवा हे मी नाही करू शकत, तर ते तुमच्याकडून केलं जाणार आहे, होणार आहे. आणि अचानकपणे तुम्ही जर ऑनलाईन बिझनेस करत असाल, तुमचे काही चॅनल्स असतील तर त्याचे सबस्क्रायबर सुद्धा वाढतील. तुमचे जे काही तुम्ही बिझनेसमध्ये असेल किंवा तुमच्या नवीन काही गोष्टी अशा असतील ज्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय, तर त्याच्यामध्ये ग्रोथ आहे खूप. तुम्हाला म्हणजे असा एक हे सोडतो आपण रॉकेटसारख्या जो वर जात आहे तुमचं, म्हणजे जो ग्रोथची हे जे असते ना ती वरती जाते तुमची. आणि तुमच्यामध्ये खूप चेंजेस सुद्धा इथे 48 तासात होत आहेत. आणि हे 48 तास म्हणजे स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासाठी आहे. हे 48 तास तुमच्यासाठी स्वामी खूप सारे आशीर्वाद, भरभराट, चमत्कार आणि तुमच्या आयुष्यातल्या जिथं जिथं तुम्हाला कोणी थांबवत आहे असं तुम्हाला वाटत होतं त्या सगळ्यांना थांबवून स्वामी तुम्हाला पुढे घेऊन जात आहेत. ज्यांनी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्यांना मागे हे करून तुम्हाला पुढे घेऊन जात आहेत, कारण तुम्ही खूप पॉझिटिव्ह, खरी आणि एक अशी सोल आहात जी म्हणजे इतरांसाठी काहीतरी करणारी अशी सोल आहात तुम्ही. तुम्ही तुमच्यासाठी नाही, तुमच्या अगोदर तुम्ही इतरांचा विचार करता अशी सोल तुम्ही आहात. आणि स्वामींचे खूप आशीर्वाद तुमच्यावर आहेत. स्वामी तुम्हाला असं म्हणजे त्याचे संकेत सुद्धा तुमच्या लक्षात येत असतील की तुम्हाला जेव्हा जेव्हा तुम्हाला मदतीची गरज आहे, जेव्हा जेव्हा तुम्हाला हिलिंगची गरज आहे, तेव्हा तेव्हा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये ते तुमच्यापर्यंत काही ना काही पोहोचवत असतील. त्याचं ही रिडिंग सुद्धा तुमच्यासाठी स्वामींनी पाठवलेली आहे, कारण आत्ता याची तुम्हाला गरज आहे किंवा हे मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. तर येणारे 48 तास म्हणजे तुमच्यातली लवचिकता वाढते. येणारे 48 तास तुम्ही प्रेझेंट मोडमध्ये आहात, तुम्ही कोणतंही कार्य, कोणती अपॉर्च्युनिटी आली तर ती स्वीकारण्यासाठी तयार आहात, खूप उत्साही आहात. तुमच्यातली एनर्जेटिक जी एनर्जी आहे तुमची खूप हाय लेवलची आहे, खूप एनर्जेटिक म्हणजे असं की आहात तुम्ही की मी आता हे करू शकतो, मी हे करणार आहे, ह्या ह्याच्यामध्ये मन बॅलन्स्ड आहात, कोणताही आतताईपणा याच्यामध्ये नाही आहे. ही लवचिकता तुमच्यामध्ये आहे, जडपणा जो आपण म्हणतो की नाही तो तुमच्यामध्ये नाही आहे. आणि तुम्ही लाल अशा लाल रंगाशी सुद्धा तुम्ही कनेक्ट करताय. तर येणारे 48 तास अबंडन्सची आहेत, येणारे 48 तास मुलाधार चक्र हील होते, येणारे 48 तास भरभराटीचे आहेत, येणारे 48 तास आशीर्वादाचे आहेत तुमच्यासाठी. जो आशीर्वाद असा आहे निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला घेऊन जाणारा, तुमचं नाव लौकिक वाढवणारा असा आशीर्वाद तुमच्याकडे येतोय आणि तो तुम्ही इथं स्वीकारताय. तर येणारे 48 तास हे तुम्हाला मोकळं करणार आहेत. म्हणजे काहीतरी असं होतं की ज्यामध्ये तुम्ही अडकल्यासारखे वाटत होता, काही गोष्टी अशा होत्या, काही कामं अशी होती ज्यात तुम्ही खूप रखडल्यासारखं वाटत होता, अडकल्यासारखं वाटत होता, तुमच्या कामावर तुमचं लक्ष राहत नव्हतं. तर तुम्ही आता बॅलन्स करताय. मग तुमची फॅमिली असेल, तुमच्या मुलं असतील, तुमचं जॉब असेल, तुमचं आणि काही दुसऱ्या गोष्टी करताय, हे सगळं तुमचं बॅलन्स्ड आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्या होत आहेत कारण तुम्ही वेळेचं नियोजन करताय, वेळ देताय, प्रत्येक कामाला एक वेगवेगळा वेळ तुम्ही देताय आणि हा वेळ दिल्यामुळं तुम्हाला अनेक गोष्टी तुम्हाला कळतायत, अनेक गोष्टींमध्ये तुम्ही स्वतःला इन्व्हॉल्व करून घेताय, त्यामुळे तुम्ही मोकळे होताय. म्हणजे तुम्हाला याचं बर्डन नाही येत आहे. येणाऱ्या 48 तासामध्ये स्वामी आज संदेश तुम्हाला देत आहेत की तुम्हाला ते मोकळं करतायत, बर्डनमधून मोकळं करतायत. तुम्हाला अशा गोष्टींमधून की डोक्यावर खूप सारं ओझं ठेवलंय, सगळ्या जगाचं टेन्शन मलाच आहे, असं जर काही आहे की नाही त्या ह्याच्यामधून तुम्हाला मोकळं करतायत. कुणाचं काही टेन्शन घ्यायचं नाही, स्वतः स्वतःच आपलं जे काही तुम्हाला काम दिलेलं आहे ते करत राहायचं असं स्वामी तुम्हाला सांगतायत की नको नाही करा, नको कुणाच्या ह्याच्यात पडायचं नाही, आपलं आपलं काम करत पुढं जायचं, कारण त्यामध्ये परमेश्वर आहे, ते करत पुढं जायचं. काय करायचं, जिथं ज्याने मदतीला हात मागितला तिथं मदतीला हात द्यायचा आणि ती मदत करत आपल्याला पुढं जायचं आहे, हा तुम्हाला मेसेज दिला जातो. आणि येणाऱ्या 48 तासात तुमच्या आयुष्यात रोषणाई आहे, म्हणजे येणाऱ्या 48 तासात तुमच्या आयुष्यातला अंधार दूर होऊन एक जगण्याची नवीन संधी तुम्हाला इथे स्वामी देत आहेत. आणि येणाऱ्या 48 तासमध्ये म्हणजे बघा असं तुमचं नाव रोशन करणारे असे 48 तास आहेत. या 48 तासांमध्ये एक नवीन म्हणजे चकाकी जी येते की नाही, असं एखाद्या नावाला अशी पाटी लावलेली असते, नावाची पाटी लावलेली असते दारावर आणि ती जुनी झालेली असते किंवा अशी पुसटशी झालेली असते, त्याकडे बघितलं तरी सुद्धा आपल्याला असं हे वाटत नाही, प्रसन्न वाटत नाही. पण इथं तुमच्या नावाची नवीन कोरी चकाकणारी पाटी लावली जाते, तुमचं तुमचं एक नाव तुम्हाला इथं दिलं जाते. अशी रोषणाई जी आहे ती तुमच्या आयुष्यात इथं येते. आणि खूप छान मेसेज आला बरं का. चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं, कारण आपल्या चॅनलला सबस्क्रायबर्सची एनर्जी असते, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघूया स्वामी तुम्हाला स्वामी तुम्हाला येणाऱ्या 48 तासांसाठी मेसेज देत आहेत. येणाऱ्या 48 तासांमध्ये तुम्ही पहिलंच आपलं कार्ड आले जर ते स्वतःबरोबर वेळ घालवायचा आहे. तसंच येणारे 48 तास खूप छान, म्हणजे तुम्हाला कुठल्या तरी फंक्शनला तुम्ही जाणार असाल किंवा काही तुमचं असं नियोजन असेल, पार्टीचं असेल किंवा कुठलंही नियोजन तुमचं काहीतरी आहे की तुम्ही छान तयार होत आहे, छान तयार होऊन तुम्ही कुठेतरी बाहेर जाताय, तुम्ही काहीतरी जल्लोषाचं वातावरण असं तुमच्या आजूबाजूला असेल आणि तुम्ही सगळ्या एव्हरीवन म्हणजे तुमच्या आनंदामध्ये सगळे इन्व्हॉल्ड आहेत, तुम्ही खूप आनंदी होताय आणि त्या तुमच्या आनंदामध्ये सगळे तुमचे मित्रमैत्रिणी असू देत, आजूबाजूचे असू दे, फॅमिली असू दे, तुमच्या त्या आनंदामध्ये सहभागी होते आणि तो तुमचा आनंद अजून द्विगुणित करतात. तर येणाऱ्या 48 तासांमध्ये तुम्ही हा हे कार्ड जे आहे महाअवतार बाबाजींचं, म्हणजे येणाऱ्या 48 तासांमध्ये तुमचं मेडिटेशन मोडमध्ये सुद्धा तुम्ही असणार आहात. जर येणाऱ्या 48 तासामध्ये तुम्ही ध्यान, मेडिटेशन या गोष्टी तुम्हाला कराव्याशा वाटतात, आवडतात, त्याच्यासाठी तुम्ही खूपच वेळ तुम्ही घालवला. पण हे येणारे 48 तास म्हणजे तुम्हाला त्या ध्यानामध्ये तुम्ही मग्न व्हाल, तुम्हाला आवडेल ध्यान, मेडिटेशन यातून बाहेर येऊ नये असं तुम्हाला वाटेल. स्वतःसाठी तुम्ही वेळ द्याल आणि हा वेळ म्हणजे तुम्हाला तुमच्या नजरेत उंचवणारा असा असेल. आणि येणारे 48 तास म्हणून तुम्हाला स्वामी मेसेज देतात की अशी तुमच्या सोलशी तुम्ही कनेक्ट होत आहे, कारण तुमच्यामध्ये जी सोल आहे, तुमच्यामध्ये जी आत्मा आहे ती अशी गुरुरूपाची आहे आणि त्या आत्म्याशी तुम्ही कनेक्ट होत आहे. अशी जी सोल आहे जी महाअवतार बाबाजींसारखी आहे, म्हणजे ज्यांनी जगाला एक वेगळा मार्ग दाखवला, ज्यांनी जगासाठी एक वेगळा म्हणजे दृष्टिकोन दिला, तशी तुमची सोल आहे. म्हणजे सोल तुमची जी अध्यात्माबद्दल मार्गदर्शन करणारी असेल, अध्यात्माचं ज्ञान देणारी असेल, की जी त्याच्यामध्ये अध्यात्मात इन्व्हॉल्ड आहे किंवा तिच्यासाठी तिच्याकडे कोणतंही कार्य जे दिलेलं आहे ते कार्य संपन्न करत ती पुढे चाललेली आहे, अशी तुमची सोल आहे. तर येणाऱ्या 48 तासासाठी हा मेसेज आहे तुमच्यासाठी की तुम्ही मेडिटेशन करताय आणि येणाऱ्या 48 तासांमध्ये तुम्ही विश्वास ठेवताय. ज्या गोष्टी म्हणजे बरेच वेळा तुम्ही काही गोष्टींवर तुमचा विश्वास बसत नव्हता, म्हणजे देव दैवी शक्ती असेल किंवा अशा काही स्पिरिच्युअल गोष्टी असतील किंवा काही असेल, या म्हणजे टॅरो रिडिंग्स असतील किंवा अनेक माध्यमातून दिलेले मेसेजेस असतील, यावर तुमचा विश्वास बसायचा नाही. पण तो या आत्ता येणाऱ्या 48 तास अशा काही घटना तुमच्याबरोबर होतील की या दैवी गोष्टींवर तुमचा विश्वास बसेल. ज्या गोष्टी म्हणजे असे चमत्कार, अशा गोष्टी, असं काही संकेत तुमच्या अवतीभोवती गिरट्या घातलेल्या तुमच्या आयुष्यात तुम्हाला म्हणजे हेच करतील की तुम्ही यावर विश्वास ठेवलाच पाहिजे की आहे एक अशी ऊर्जा आहे, अशी एक दैवी शक्ती आहे जी तुम्हाला तुम्हाला निर्माण केलं, जिनं तुमच्या स्वतःशी तुम्हाला कनेक्ट केले, तुम्हाला निर्माण केलं, या ब्रह्मांडामधल्या शक्तीशी तुम्हाला कनेक्ट केले, अशी ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण होते. आणि हा विश्वास जो तुमच्यामधला आहे, हा विश्वास तुमचा ब्रह्मांडावरचा, परमेश्वरावरचा विश्वास तुमचा वाढतोय येणाऱ्या 48 तासांमध्ये. आणि येणाऱ्या 48 तासांमध्ये अर्केंजल मायकल, मी तुम्हाला एक मध्ये कार्ड आलं होतं तर तुम्हाला सांगितलं मी मुलाधार चक्राचं, मुलाधार चक्र तुमचं हील होतंय. तर येणाऱ्या 48 तासांमध्ये तुमच्या अवतीभोवती खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे, खूप पॉझिटिव्ह शक्ती आहे तुमच्यामध्ये आणि त्या शक्तीशी तुम्ही कनेक्ट होता येणाऱ्या 48 तासात. तर ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही सेफ आहात. तुम्हाला तुमचा औरा तर तुम्हाला सेफ ठेवायचाच आहे, पण या सगळ्या ह्याच्यामध्ये काही मिरॅकल सुद्धा तुमच्या बरोबर होत आहे, कारण तुम्ही सरेंडर मोडमध्ये आहात आणि तुम्ही सगळं परमेश्वरावर सोपवलेलं आहे. ते त्यांची ती ऊर्जा तिचं काम करते आहे, साक्षात स्वामी त्यांचं काम करतायत, त्यांची शक्ती तुमच्यावर काम करते. तर या सगळ्याला प्रोटेक्शन देण्यासाठी, तुम्हाला प्रोटेक्शन देण्यासाठी, त्या तुमच्या भोवतीचा औरा प्रोटेक्ट करण्यासाठी एंजल्स आहेत आजूबाजूला. तुम्हाला एंजल्स सेफ ठेवतायत, तुमची शक्ती प्रोटेक्ट करतायत. तर तुम्हाला तिथं सांगितलं जाते की तुम्ही कोणतीही हे करायचं नाही आहे, तुम्हाला भीती मनामध्ये नाही ठेवायची. तर आर्केंजल मायकल तुमच्या बरोबर आहेत आणि आर्केंजल मायकल तुम्हाला सेफ ठेवतायत, एंजल तुम्हाला मदत करतायत त्या सगळ्यांच्यामध्ये. आणि दोन कार्ड आले ॲज अ मेडिटेशन. तर तुम्हाला मी पुन्हा सांगेन, ही रिडिंग ज्यांच्यापर्यंत पोहोचते त्या सगळ्यांना सांगेन की येणारे 48 तास स्वामी तुम्हाला संदेश देत आहेत की तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे, ध्यान करायचं आहे, स्वतःबरोबर वेळ घालवायचा आहे, स्वतःवर विचार, स्वतःवर वेळ खर्च करायचा आहे येणाऱ्या 48 तासांमध्ये. कारण हा वेळ तुम्हाला एका मोठ्या शक्तीशी कनेक्ट करणारा असा हा वेळ आहे, तुम्हाला अवेअर करण्याचा असा हा वेळ आहे. तुमच्यातला इनर व्हॉइस जो आहे, तुमच्या आतला आवाज आहे, की तुमच्यातली जी सोल आहे तुमच्यापर्यंत काहीतरी वेगळं पोहोचवण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करते, शक्तीशी तुम्हाला कनेक्ट करते. तर ती शक्ती तुम्हाला घ्यायची आहे, त्या शक्तीशी तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे. ब्रह्मांडामध्ये काय चालतंय याच्या रहस्याशी कनेक्ट व्हायचं आहे, तर तुम्हाला ध्यानाशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. आणि मला ह्या अशाच गोष्टी खूप कनेक्ट होतात, कारण ओम ही अशी गोष्ट आहे जो ओम तुम्हाला ब्रह्मांडाच्या खूप आतपर्यंत गर्भगृहामध्ये तुम्हाला घेऊन जातो आणि तुमच्या खऱ्या स्वरूपाचे तुम्हाला तो दर्शन करून देतो. खूप मोठी अशी शक्ती ही आहे. आणि येणाऱ्या 48 तासांसाठी स्वामी तुम्हाला सांगतायत की तुम्हाला ध्यान करायचं आहे, मेडिटेशन करायचं आहे, पूर्ण तुम्हाला डीप ध्यान करायचं आहे. डीपमध्ये तुम्हाला ध्यानात जायचं आहे, कारण जसा वेळ होईल तसं ते बाहेरही काढतं. आता आपण त्यात जाणं महत्वाचं आहे. बाहेर येणं त्यांच्याकडे असं ते बरोबर काढतात, पण आपल्याला त्या मोडमध्ये जाणं खूप महत्वाचं आहे. तिथं काय दिसतंय तुम्हाला, काय दाखवलं जाते, काय तुम्हाला मेसेज दिला जातो, ते सुद्धा तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. तर हा मेसेज तुमच्यासाठी दिला जातोय. रीडिंग कशी वाटली नक्की मला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, तो तुम्ही मला पर्सनलसाठी मेसेज करू शकता. पुन्हा आपण अशाच छानशा रीडिंगमध्ये भेटायचं आहे. तोपर्यंत धन्यवाद. जय श्रीराम.